नमस्कार, सागर हेल्दी टिप्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा विषय आहे वास्तू टिप्स. वास्तू टिप्स का महत्त्वाचे आहे? कारण वास्तू टिप्सचं खूप महत्त्व आहे. तुमच्या घरातील किचन जर आग्नेय कोन या दिशेला असेल तर महिलांना शारीरिक विकार होणार नाही आहे. खास करून महिलांना पोटाचे विकार होत असतात. जर आग्नेय कोन सोडून जर चुकीच्या दिशेला जर तुमच्या घरातील किचन असेल तर 100% तुम्हाला पोटाचे विकार होणार. खास करून हा जो काही त्रास आहे वास्तूचा, वास्तुदोषमधला, म्हणजेच की तुमचं आग्नेय कोनमध्ये जर किचन नसेल तर महिलांना पोटाचे विकार होऊ शकतात. त्यासाठी आपण आपल्या घरातील वास्तू जाणून घेण्यासाठी मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.